डायरेक्ट जवळजवळ आहे ना दोन वांबे सापडल्यात. ह्या बघा चांगले अडकले बघा, सगळ्या चालते आहेत पण इतक्या चालते आहेत ना, हे बघा पूर्ण जाळ्यामध्ये अडकल्यात बघा. चालटींची रेसिपी असणार आहे आजच्याला. आणि हे बघा आता आहे ना सगळे मासे वेगवेगळे करायचे. आणि त्याच्यानंतर हे बघा वांबे किती आजच्याला ना इतक्या जबरदस्त जागेमध्ये येऊन पोहोचलो ना. हे बघा इथं गाडी लावली आणि एकदमच उंच जागा आहे आणि एवढ्या जागेमध्ये आहे ना बऱ्याचशा वेळा आपण आलेलो आहे. तर आलो या वर्षी परत एकदा जाळे लावण्यासाठी. हे बघा या साईडनी पाणी वाहत आहे आणि आता आहे ना बऱ्यापैकी पाणी कमी झालंय. तर आता आहे ना संध्याकाळच्या साडेचार ते पावणे पाच झाल्यात, उशीर तर झालंय भरपूर. आता आहे ना जाळी घेऊन खाली जायचं इथं एवढ्या जागेमध्ये आणि या साईडला आहे ना जाळी लावायच्यात. या साईडला आहे ना वांबीसाठी आलोय. असं लोकेशन आहे या साईडचं. आणि आता तर काही जास्त दाखवायला जमायचं नाही कारण तर भरपूर उशीर झालंय. आता आहे ना ही जाळी सुद्धा दोन पिशव्या आहेत दोन्ही साईडला, तर ती जाळी घेऊन आहे ना इथनंच खाली उतरायचं आहे आणि बरंचसं खाली सुद्धा ना उतरून जायचं आहे. आणि पहिलं तर जातोय आता जाळी घेऊन खाली, त्याच्यानंतर तुम्हाला तर जमलं तर दाखवतोय, नाही तर उद्या ना पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे. जे काही मासे भेटतील वांबे भेटतील ना ते सगळे तुम्हाला बघायला भेटणार आहे. फक्त आता झालंय उशीर, तर चला जाऊ खाली आता पटक्याने. तर आलो आता सकाळ सकाळ आणि काल संध्याकाळी ना जाळे लावले त्या साईडला. तर आता इथं खाली जायचंय आणि गवतावरती इतकं पाणी आहे ना बघा, इथपर्यंत गाडी आणली कशी तरी, कारण तर येत पण नाही, सगळं गवतच आहे. हे बघा उंच जागा आहे आणि तरी सुद्धा ना इथं थोडं खाली येऊन आहे ना गाडी लावली, कारण तर आहे ना जाळ्याचं वजन पण असतंय, त्याच्यामुळे इथं जवळच आणले थोडे, तरी सुद्धा ना बरंचसं खाली उतरून जायचंय. चला आता पहिलं तर आहे ना तिकडं खाली जाऊ. बघा लोकेशन तर एकदमच जबरदस्त आहे बघा. आणि बघा तिकडे ना खाली इथनं आहे ना पलीकडे जायचंय, तिकडे खाली जाऊन आहे ना जाळे लावलं, तर बरंचसं लांब जायचं अजून सुद्धा. चल पिंके जाऊ पाटक्याने.
हा चला.
चला आता ह्या अशाच गवतामधनं आहे ना जायचंय, पूर्ण आहे ना कपडे भिजणार आहे. हे बघा पिंकीने ना सरपण पण आणलंय येता येता, कारण तर आहे ना आता चहा पण बनवायचा आहे. चहाचं सामान आणलंय ना, चहा पण बनवायचा आहे. इथं आहे ना थोडं आता राहिलंय, तिथं खाली जाऊन आहे ना जाळे लावलेले सगळं सामान तिथं जे टूप पण तिथंच ठेवलेले आणि जाळे तिकडेच लावलेत बघा, इथून खाली लावले जाळे. एवढ्या जागेमध्येच थांबायचंय. हे बघा तिथं आहे ना टूप ठेवून गेलेलो काल संध्याकाळी आणि डायरेक्ट अंधार पडलेला इथंच हे जाळे लावता वेळेस पूर्ण आहे ना हे जाळे अंधारामध्येच लावलेले. लय उशीर झालता काल.
आहे का मासे
हा हे बघा दिसतात जाळ्यांना असंच दिसतात.
जाळ्याला? मग साईडला इथं पण लागलेला दिसतोय एक जाळ्याला मासा, बारक्या साईजचा वाटतोय.
हा
म्हणजे सगळे ना जाळे बारकीच लावल्यात आणि त्या खाली जाऊन आहे ना तिकडे एक मोठं जाळं सुद्धा आहे ना लावलंय. बघू त्याला जर मोठा मासा भेटला तर भेटला. बघा इथं एक बारका मासा आहे, हे बघा इथं चालट आहे. आणि या साईडला सुद्धा बघा जाळं लावलं इथनं आणि एक इथनं बांधलंय, दोन लावले जाळे इथं एवढ्या जागेमध्ये. तर आता ना पाटक्याने चहा बनवून घ्यायचा आहे. ते बघा पिंकीची चालली तयारी. चहा बनवून झाला की मग पाण्यामध्ये उतरायचं आहे, कारण तर भरपूर उशीर लागणार आहे हे जाळे काढायला. आणि एकदा चहा पिऊन गेलो ना तर काय भूक लवकर लागत नाही. दुपारच्या पुढं निघायला एखाद्या वेळेस जमन पाण्यामधनं बाहेर. तर आजच्याला ना भरपूर दिवसानंतर आहे ना जाळ्याचे मासे असणार आहे. इथून पुढे ना जाळे लावायला जमतील, कारण तर आहे ना आता पाऊस तर उघडलाय आणि मासे सुद्धा ना इथून पुढे भेटतील. आजच्याला ना बारीक बारीक जाळे लावल्या सगळी, कारण तर आहे ना ह्या साईडला ना वांबी भेटतात मेन म्हणजे, तर वांबीसाठी आलोय इकडं. तर बघू आजच्याला किती मासे भेटतात. आणि आजच्याला ना नदीवरती जेवण सगळं काय बनवायचं इथंच. पहिला तर चहा बनवून घेते पिंकी. हे बघा हे बघा चहा पण झाला आता, पिंकीने उतरून घेतलाय बघा. त्याच्यानंतर खारी पण आणली इकडं.
ही घ्या खारी.
तर आता ना चहा सुद्धा पिऊन झालाय. आता ना कपडे बदलून घेतोय पटापट, कारण तर आहे ना इथं समोरच एक मरळ सुद्धा आहे ना वरती आलेले दिसते. दोन तीन वेळा आहे ना दिसलेली ते मरळ. तर लमदर सुद्धा आणलंय संग. आणि पिंकी बघा इथं ना गांजवा नवीन आणलाय घरनं, त्याच्यामध्ये ना रशी भरून घेते. तर ती भरस तोपर्यंत आहे ना मी मरळसाठी ना बघणार आहे. लमदोर आणलंय संग, त्याच्यामुळं आता बघतोय, बघू मरळ भेटते का, आणि भेटले तर तुम्हाला आहे ना दाखवतोय. तर तिथं जातोय आता टुपावरती, आणि भेटले ना मग दाखवतोय तुम्हाला, जर भेटले तर. तोपर्यंत घे गांजा बनवून.
हा बघा तांदूळ आणल्या इंद्रायणीचे भात करायला. तर आता भात करून घेते. हे बघा इथं चूल पण पेटलेलीच आहे. तर आता भात करून घेते. हे बघा भात तर शिजलाय आता.
तर आता ना डायरेक्ट खाली जाऊ तिकडं आणि त्या साईडने ना जाळे काढीत काढीत येऊ. या साईडने सुद्धा ना कडेकडेने लावल्यात आणि मधनं सुद्धा बरेचसे जाळे लावल्यात. पहिलं तर आहे ना त्या शेवटला जाऊ तिकडं आणि त्या साईडला ना एकदमच मोठं जाळं लावलंय शेवटला. बघू आता त्याला एखादा मोठा मासा भेटला ना तुम्हाला दाखवतोय. आणि बघू दुसरे सुद्धा बारक्या जाळ्यांना मासे भेटले ना ते सुद्धा तुम्हाला ना दाखवतोय सगळं काय. चला पहिला तर आहे ना खाली जाऊ. आणि हे बघा एकदमच शांत पाणी, एकदमच भारी आहे बघा लोकेशन. बघा जाळे ना काढायला सुरुवात पण केली. बघा पहिलीच खेकड आहे आणि दुसरी बघा चालट आहे. शेजारी शेजारीच बघा एक खेकड बघा एकदमच मोठ्या साईजची आणि त्या एकदमच मोठी साईज आहे चालटेची. आणि आता आहे ना सुरुवात करतोय. आता सगळे तर तुम्हाला काय दाखवायला जमायचं नाही, कारण तर आहे ना जाळे पण काढायचे आहेत आणि जाळे काढत्या वेळेस तर काय दाखवायला जमायचं नाही. जितकं होईल तितकं दाखवते तरीसुद्धा तुम्हाला. बघू आता पहिले तर आहे ना सगळे जाळे काढून घेतोय, त्याच्यानंतर तुम्हाला मासे दाखवतोय. आणि जर चांगलाच मोठा मासा भेटला ते पण दाखवतोय आणि गोडवा मासा भेटला ना तरीसुद्धा तुम्हाला दाखवतोय. चला ह्या साईडने सुद्धा कडेकडेने मधने आरपार आणि काढीत काढीत वरती जायचंय बऱ्याच लांब. तिकडं तिकडे पिंकी थांबलेली तिथपर्यंत जाळे आहेत बघा. बघा निम्म जाळे काढलंय, इथं एक मासा आहे आणि एकाच ठिकाणी बघा किती मासे आहेत. तर तीन तीन आहेत बघा इथं खाली. हे बघा इथं एक, त्याच्या खाली तीन आहे, एकाच ठिकाणी आहे ना तीन मासे आहेत बघा, कानुशे मासे आहेत हे. आणि अजून सुद्धा आहे ना बरंचसं जाळ आहे, निम्म्याला जास्त जाळ आहे आणि तिकडं सुद्धा आहे ना बरेचसे मासे लागलेले असणार आहे असं तर वाटतंय. तर बघा इतकी जाळी झाल्यात काढून. आणि हे बघा इथं कोपऱ्यावरती आलोय, तर हे मासे बघा किती भेटल्यात. सगळे चालते आहेत पण इतक्या चालते आहेत ना, हे बघा डायरेक्ट आहे ना पूर्ण फुल जाळ भरले हे बघा खालीपर्यंत आहे. अजून ह्या साईडला सुद्धा इतके आहेत ना, हे बघा पहिल्यांदाच इतक्या चालते भेटल्यात. हे बघा अजून सुद्धा तिकडं सुद्धा बघा किती आहेत. तर आता ह्या सुद्धा काढायला इतका उशीर लागणार आहे ना, भरपूर उशीर जाणार आहे. इतके अडकल्यात ना, ह्या बघा पूर्ण जाळ्यामध्ये अडकल्यात बघा. तर आता सगळे काढून घेतोय, इतक्या चालटे ना भेटल्यात. तर असं वाटतंय की ह्या चालटींनीच पाठी भरणार आहे, इतके मासे भेटल्यात बघा. आणि अजून ना तिथपर्यंत जाळं आहे बघा. हे बघा मांडीवरती सुद्धा घेतल्यात मासे सगळे आणि अजून सुद्धा आहे ना इतके पाण्यामध्ये आहेत हे बघा. चला काढून घेतो आता, भरपूर मासे भेटल्यात, सगळे चालट आहे म्हणायला, पण मासे तर भेटल्यात एकदमच जबरदस्त. चालटे काही जास्त भेटत नाही आपल्या तिकडं, लांब लांब यायला लागतंय चालटेसाठीच. आणि जमलं ना तर एखाद्या वेळेस आपण चालटेची जे ना रेसिपी सुद्धा बनवू. हे मासे तर पहिले काढून घेऊ आणि लय उशीर लागणार आहे, तर चला काढून घेतो आता.
हे बघा वाम पण भेटले.
चांगले अडकले बघा. बघा मगाशी एक वाम पकडले ना, त्याचे थोडंच पुढं आलं ना तर बघा इथे एकदमच जवळजवळ दोन वांबे आहेत. एक शिंगट्या सुद्धा आहे बघा, शिंगट्या आणि वांबे दोन आहेत. ह्या बघा किती जवळजवळ आहेत बघा शेजारीच. तर आता आहे ना जाळी घेतोय काढून, कारण तर आहे ना लय उशीर झाला आता. आणि पहिलं तर जाळी घेतोय काढून, मग बाहेर निघत्या वेळेस सुद्धा तुम्हाला दाखवतोय. आणि आता भूक सुद्धा आहे ना लागायला लागले, कारण तर अजून जेवायचं आहे पण, आणि त्याच्या अगोदर कालवण बनवायचं आहे. चला बाहेर जाऊ पहिलं तर जाळी काढून, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतोय.
हे बघा आता आल्यात जाळ काढत काढत. तर जाळी बघा किती काढल्यात. मासे काय काढताना दिसत नाही जास्त. मासे आहे का
आहे ना
बघा, मासे आहे वाटतं. तर इथं आल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला किती आहे जाळी ना.
भरपूर जाळी.
हे बघा किती जाळी आहे. आणि आता टाइम पण लय झालाय, एक वाजली.
एक वाजले ना पण
हा एक वाजली.
लय उशीर लागला. इतके मासे सापडले,
मासे तर सापडल्यात बघा, चालटच आहे सगळी.
जास्त चालत आहे.
हे बघा मासे पण काढून देतात आता कालवणाला.
दे बरं या साईडला ते. आजच्याला बघा चालटीची रेसिपी असणार आहे.
जातीन पाण्यात.
नाही जायचं
हे बघा,
बघ होते का बास, चार चार काढल्या चालते.
हा हे बघा चार चालती काढल्यात, तर तेवढेच बस होणार आहे.
तर आता ना बाहेर पण निघून आलोय. हे बघा बरीचशी जाळे लावलेली सगळे झाल्यात आता काढून. पिंकीला आहे ना तिकडं चालते दिल्यात, आता ते साफ करते. हे बघा इथं सावलेलं. आणि ऊन तर लय झालं आता, आणि इतकी जाळे आहेत ना आता एक खेप तर करायला लागणार आहे, कारण तर भरपूर वज आहे. पिंकी आहे ना कालवण बनवस तोपर्यंत आहे ना एक खेप मी ठेवून येतो जाळ्यांची गाडी पशी. तिकडं तुम्हाला गाडी दाखवतोय, लय लांब आहे. हे बघा इकडं जायचंय आणि हे बघा त्या साईडला पर गाडी लावलेली आहे तिकडं नदीच्या पलीकडं, लय लांब आहे. आता सगळं वजं घेऊन जातोय मी. हे जाळ्याचे पिशवी दोन भरणार आहे, एक पिशवी घेऊन जातोय मी. तोपर्यंत बघा पिंकी साफ करते मासे.
हे बघा चालटीच्या खावले काढून घेते. तर घे आता हे साफ करून आणि कालून पण बनवून घे, तोपर्यंत मी हे जाळे ठेवून येतोय. इतकी तर काय घेता यायचे नाही, दोन पिशव्या भरत्यात, एक पिशवी ठेवून येतोय मी आता.
हे बघा मासे साफ करून झाल्यात, धुवून पण आणल्यात लगेच. हे बघा कांदा, टोमॅटो, मिरच्या कापून घेतलंय. तर आता चूल पेटवून घेते. कांदा टाकून घेते, कांदा आणि मिरच्या टाकून घेते.
तर आता आहे ना जाळे पण ठेवून आलोय, एक वजं तर ठेवून आलोय. आणि हे बघा आता आहे ना इथं पिंकीची चालली तयारी, मसाले घेते टाकून.
अद्रक लसूण पेस्ट आहे ते
घे चल बनवून आता, उशीर झालाय बराचसा. आणि आता ना पटापट कालवण बनवून घ्यायचंय आणि जेवण सुद्धा जायचंय. बघा बरेचसे मसाले पण आहेत वेगवेगळे, बऱ्याच दिवसानंतर आहे ना माशांची रेसिपी असणार आहे. बघा आता आहे ना मासे टाकून घेते पिंकी. हे बघा चालटींची रेसिपी असणार आहे आजच्याला. आणि पातेलं पण बघा एकदमच बारकं आहे, जास्त काय लागणार नाही. आणि वा असं वाटत नाही की मासे सगळे बसतील म्हणून.
लई बारीक आहे ना पातेलं,
हा, त्याच्यामध्ये आहे ना मळे सुद्धा घेतले दोन तीन मळे आणि लोळ्या.
जागत नाही होत त्याला.
हे बघा फुल पातेलं भरले बारकं.
पाणी घेऊन येते मी.
बघा कालवण झाले पिंकी आता आहे ना उतरून घेते. हे बघा एकदमच भारी कालवण, तर मजा येणार खायला. इंद्रायणीचा भात आणि माशांचं कालवण, ते पण चालटी चालटीचा येणार असाच जास्त करून आहे ना भारी होतंय. आणि त्याच्यामध्ये दुसरे सुद्धा मिक्स मासे टाकल्यात तर एकदमच जबरदस्त झालंयच. तर आता जेवू इतक्यातच. बघा पिंकीने ना वाढायला सुरुवात केली आता. हे बघा हे बघा भरपूर दिवसानंतर हे नदीवरती माशांचं कालवण भातासोबत. तर या जेवायला आता जेवण घेतो आम्ही. आणि लगेचच आहे ना अजून सुद्धा बरंचसं वज आहे, एक तर पिशवी ठेवून आलोय पण एक पिशवी अजून भरणार आहे. त्याच्यानंतर मासे पण आहे, बरंच लांबच गाडी लागते, जवळ काही येत नाही. तर आता वज आहे बरंचसं, तर जेवण घेतो आम्ही पाटक्यानी आणि निघायला लागणार आहे. जात्या वेळेस तुम्हाला दाखवतो आता.
बघा आता आमचं उरकलंय, तर आता मासे काढायला चाललेत बघा. बघा आता मासे काढून घेऊन आल्यात.
तर चला आता तिकडं धाऱ्याच्या पलीकडे गेलो ना त्याच्यानंतर दाखवते तुम्हाला. तर आता ना मोठी पिशवी आहे ना ती पिंकी घेते इथं, बघू आता जिथपर्यंत जाईल ना तिथपर्यंत घे आणि तिथून मी घेतोय.
हा
धर उचलू का?
उचला.
लय वजन आहे त्याच्यामध्ये, मासे पण आहेत आणि जाळी पण आहेत. जाळी वरली आहेत ना त्याच्यामुळं वजन आहे जास्त आहे. चला वरती जाऊ आता, मासे तर भेटल्यात. फक्त आता आहे ना इतका उंच जागा आहे ना, तुम्हाला दाखवतो आता. हे बघा इथनं असे धसार आहे, चढ भाग आहे. मेन महिना वजन जास्त आहे त्याच्यामुळे ना चढायला लय उशीर लागणार आहे. पिंके जड लागते ना
लय जड आहे.
अंचालीतपर्यंत. तर आता ना मी घेतोय इथून, अजून सुद्धा आहे ना निम्म आहे. हे बघा हे गवताचे झाड दिसतात ना त्याच्या पलीकडे जायचंय. बघा गाडीपाशी येऊन पोहोचलोय. ही पहिली आणलेली पिशवी ही बघा इथं पिंकी डायरेक्ट खालीच बसली. लय वजन होतं त्याच्यामुळे ना, आणि उंच सुद्धा ना भरपूर जागा आहे. हो बघा, आणि हे इथं धार दिसते ना, जे खालच्या बाजूला जितकं लांब दिसतंय ना तिथून आलेलो आहे हे इथपर्यंत, त्याच्यामुळं लय अवघड झाले. चला आता उशीर पण झालाय आणि आता आहे ना निघून जायचं घरी. तुम्हाला ना घरी जा गेल्याच्या नंतर पाठीमध्ये ना वतून दाखवतोय मासे कोणकोणते सापडलेत ना वेगवेगळे, जास्त करून चालते आहेत आणि वांबी सुद्धा असतील सात आठ. तुम्हाला घरी गेल्याच्या नंतर दाखवतोय, लय दम लागला आता. हे बघा आता आहे ना मासे घेते पिंकी काढून, घरी येऊन पोहोचले. हे बघा बघा फुल पाटी भरली आणि नुसते ना चालते जास्त करून तर, आणि वाम वांबी सुद्धा त्याच्यामध्ये आहेत. तर तुम्हाला ते ना दाखवतात. बघा एक फुल पाटी भरली, त्याच्यामध्ये ना गोडवे पण मासे आहेत, पण जास्त करून आहे ना चालते ते पण एकदम मोठ्या मोठ्या आहे.
काय वादे
बघा वांबी ह्या साईडला पिंकी आहे ना, आता निवडून घेते पिंकी आणि आई.
ही बघा किती मोठे आहे फार.
हम्म दाखव दाखव.
ही बघा जिवंतच आहे अजून.
हे बघा सगळ्यात मोठी वांब आहे ती. झालं ना
हा
बघा इतक्या झाल्यात बघा, भरपूर आहेत वांबी सुद्धा बघा. वाटलं नव्हतं अजून एक आहे ना ती बघा
हा अजून असं नाही याच्यात आतमध्ये आहे का नाही का नाही.
झाले असं आता. हे बघा इतके आहेत. बघा निवडायचं काम चालू आहे. आणि हे बघा आता आहे ना सगळे मासे वेगवेगळे करायच्यात. त्या साईडला बघा कानुसे सुद्धा आहे ना भरपूर आहे. त्याच्यानंतर इकडे चालटी, इथं आहे ना शिंगटे आहेत, ला, लाल शिंगटे आणि खवले मासे आहेत. आणि त्याच्यानंतर ह्या बघा वांबे किती.
एकदम मोठी साईज आहे चालटीची.
लय मोठं आहे.
एवढ्यांना भेटत नाही चालटी.
कधीतरीच भेटतात ना.
हा, आज लईच भेटल्या चालटी.
तर आता आहे ना जास्त काय दाखवायला जमायचं नाही. आता पिंकी आणि शालू चालले मार्केटला आणि आता मी सुद्धा आहे ना जाळी टाकायला जाणार आहे परत एकदा. रोयदास गेलो ना त्या साईडला जाणार आहे आता. तर चला भेटू आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये.